महेश दादा, खूप खूप स्वागत आहे. मी तुमच्या लाईव्हवर गेलते, नेट चालत नाही का तुमचं? आणि मी तुमच्या लाईव्हवर आले, मग काय झालं, अनिल भाऊनी मला म्हणले, ते ब्लोचं होतं ना, शिकायचं होतं मला ब्लो द्यायला. अनिल भाऊ, अनिल दादाच्या त्या नावावर क्लिक केले आणि नंतर ती किती की म्हणले गेले तर ते वेगळंच काय तर होऊन बसले. आता सारखंच लाईव्ह आहे दाखवाले मला. परत इकडं येऊन बघत होते मी, तोपर्यंत तुमची लाईव्ह बंद झाली. असं का केलो? लाईव्ह का बंद केलात तुम्ही? महेश दादा, लाईव्ह का बंद केलात? राहू द्यायचं होतं ना थोडा वेळ जितोर. काय समजना झालं. मी ते अनिल दादाच्या नावावर क्लिक करून ती कुठे गेली की. तर आता कुठं कुणाच्या पण लाईव्हवर गेलं तर माझी तिथं कलेक्शन लाईव्ह अक्षरात येत नाही काय तर. थांबा, मी बघतो एक नो या परत ताई. मी बघितले परत जाऊन तर तुमची लाईव्ह गोल गोल फिरायले. मी हॅलो म्हणून टाकले, गोल गोल फिरायला अजून परत अजून माझं मन लागणार का झाले की माझ्या लाईव्हवर कुणाच्या पण गेलं तर मला तिथं दाखवाले माझं निळ्या अक्षरात काहीतरी असं नाव येऊ लागले बघा, कलेक्शन कलेक्शन काहीतरी चालू आहे असं नाव येईल. या परत ताई. नमस्कार नमस्कार, जय नमस्कार. बोला, झालं का जेवण? जयश्री ताई, जेवण झालं का? खूप खूप स्वागत आहे तुमचं.
महेश दादा, असं झालंय बघ. काय करू की मला समजना झाले. बोला बोला, कोण कोण आहे लाईव्ह वरती? बिट्ट्या नाही आला, कुठं गेलाय? नेलतीच का दवाखान्यात? किती कमाल आहे ग तुझी. घेऊन जावा का लेकराला पटकन. कमाल आहे माया सोने तुझी. कोण आलं, कोण आलं? जय भीम, जय शिवराय, जय संविधान. अरुणा ताई, खूप दिवसांनी आलात, बोला.
तुला सोडून जायला.
जय भीम, जय श्री ताई तुम्हाला, जय शिवराय, जय संविधान.
हा, जा.
झोपून को घेत का नाही? तुमची लाईव्ह नव्हती दिसत. कस काय अरुणा ताई?
बसलो होते तिच्यापाशी. आता इथं म्हणलं. तर नाही ना आले की दुसऱ्याला.
त्याच्या गळ्यालाच पडला.
खिडकीत बघ बघू रडाली.
खेळा वाटाले, खेळा वाटाले. निहार आहे तिथे, खेळा की. जेवण केलं का ताई? माझं जेवण झालं, तुमचं झालं का? अरुणा ताई जय भीम. गणेश दादा जय भीम, जय शिवराय. नेटच चालत नाही अरुणा ताई. झालं का जेवण? भाऊ आता आले तर. जेवण नाही झालं अजून.
ए, सक्षम सोड बाय, सक्षम सोड.
ये दादासोबत.
बाहेर जाऊया, चल बाहेर, चल बाहेर, चल बाहेर.
बाटली न्यायची होतीस का?
जेवण झाल्यावर ना ताई, कामावर कामावर आहे सध्या मी. हो का गणेश दादा? ठीक आहे, ठीक आहे.
आत्या आत्या आलं बघ.
लाईक केलं आहे ताई. Thank you, thank you दादा. बोला, खूप खूप स्वागत आहे.
ए अबा, पाणी कोण सांडलं?
अशी कमेंटेस वाचा पहिली. बोला श्यामा ताई, आता
चल.
त्या बोळात घेऊन.
चल चल जाऊया.
बनतो केलो.
चल.
गणेश दादा कसे आहेत?
गणेश दा, राहू दे त्याला, तिला राहू दे बाळा, तू खेळा जावा तुमचं.
खेळा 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 खेळा.
जय भीम ताई, लाईक केलं मी. Thank you, thank you Ganesh दादा.